सिल्लोड शहरातील आंबेडकर चौक येथे फळ विक्रेत्याकडून विद्यार्थ्यास मारहाण. सिल्लोड शहरामध्ये मोठा तणाव, नागरिकांमध्ये पसरले घबराटीचे वातावरण. आज दिनांक 31 मे दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी सिल्लोड शहर पोलिसांच्या वतीने माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड शहरातील किरकोळ कारणावरून एका युवकास फळ व्यवसायाकडून बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे घडले असून या प्रकरणी 3 जणांसह अज्ञात 12 अशा एकूण 15 जणांविरुद्ध सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेमुळे दोन गट एकमेकासमोर आल्याने शहरातील काही काळ तणाव निर्माण झाला होता. रहिमाबाद येथील रामेश्वर बाबासाहेब मोरे या युवकास शहरातील टायपिंगचे क्लास लावलेले आहेत. तो क्लास करून घरी येण्यासाठी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात उभा असताना त्याला फळ विक्रेत्याने तू माझ्या हातगाडीसमोर का उभारला राहिला आहेस म्हणून विचारणा करीत सदरील तरुणास मारहाण केली व यानंतर त्याचे वडील सदरील फळ विक्रेत्यास विचारण्यात आले, तू माझ्या मुलाला काय मारले म्हणून त्यांनी 10 ते 15 जणांची टोळीला बोलावून सदरील वडील व मुलास जबर मारहाण केली व शिवीगाळ केली. या प्रकरणी मसूद युसुफ खान, आमिर खान पठाण, आयुब युसुफ खान पठाण यांनी संगमत करून रामेश्वरला शिवीगाळ करत व इलेक्ट्रॉनिक केबलने लाथाबुक्क्याने मारहाण केली. या प्रकरणी रामेश्वरचे वडील बाबासाहेब मोरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्या 3 आरोपींविरुद्ध व अज्ञात 10 ते 12 जणांविरुद्ध सिल्लोड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र सदरील घटनेमुळे शहरात मोठा तणाव निर्माण झाला होता.
मी भाऊसाहेब मोरे, रहिमाबाद. माझ्या मुलाने मला फोन केला आणि बोलवलं की मला मारलं पप्पा. मग मी त्यांना समजवण्यासाठी गेलो तर मला पण त्यांनी राडनं आणि वायराने मारलं आणि 100-200 जमा झाले, आम्हाला तिघांना पण मारलं, माझ्या मुलाला, मला आणि विनोदला. त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
पहिले त्यांच्या मुलांना मारलं?
हो.
बर.
नंतर आम्ही समजावलं आलं तर आम्हाला पण मारलं.
तुम्हाला पण मारहाण केली?
हो. लाकडी राड हे होते, राड राड होते आणि वायर होते, केबल काळे.
राड होते. अच्छा, म्हणजे आपलं केबल कोणते होते मग?
ते इले आपले टेलिफोनचे.
अच्छा, टेलिफोनचे वायर.
हो.
केबल. अच्छा. त्यानंतर?
त्यानंतर आम्हाला 200-300 मोरांना मारलं आणि मग नंतर आम्ही एका हॉटेलमध्ये आम्हाला गेलो आम्ही पळून.
अच्छा, म्हणजे त्यांच्या धाक पळून गेले तुम्ही?
हा, धाकामुळं. मग नंतर आम्हाला पोलीसवाल्यांनी इकडे आणलं.
तुम्हाला माहिती आहे की मारणारे लोक कोण कोण आहेत?
ते नावं नाही सांगता येत आम्हाला फक्त.
बरं, कोण होते नेमकं? स्थानिकचे होते का बाहेरचे होते?
स्थानिकचेच होते, फोटो विकणारे.
म्हणजे ते आंबेडकर चौकातले जे फळं विकणारे विक्रेते होते, ते विक्रेत्यांनीच तुम्हाला मारहाण केली?
हो.
बरं.
माझं नाव रामेश्वर आहे. मी क्लास करून येत होतो आंबेडकर चौकात बससाठी. त्याच्यामुळं मी एका आंब्याच्या ठेल्यापुढे थांबलो, तर ते ठेल्यावाल्या माणसानं मला तिकडे ओढत नेलं आणि मला तिकडे जाऊन त्याचा मुलगा आला आणि त्या मुलानं मारलं आणि मग
का मारलं त्याने? म्हणजे आंबेडकर चौकात उभा होता तो?
हा.
बरं.
आंबेडकर चौकात उभा होता त्याच्यामुळं.
बरं. म्हणजे का?
ठेल्यामुळं, त्या ठेल्यापुढं.
अच्छा, म्हणजे हातगाडी समोर तो उभा होता मग?
हा. मग त्या माणसानं मला तिकडे ओढत नेलं आणि त्या माणसाच्या मुलानं येऊन माझ्या कानाखाली आणली.
किती आणल्या?
एक.
त्यानंतर तुला जे पाठीवरती मार लागला, हे कोणी मारलं?
हे ते लोकांनाच मारलं तिथे.
किती जण होते जवळजवळ?
ते 200-300 होते.
200 जवळजवळ?
हा.
किती जणांना मारलं? तुझ्यासोबत किती जण होते?
माझ्यासोबत तिघ जण होते.
अच्छा, तू अजून सोबत बाकीचे दोन, त्यांना पण मारलं का?
हा, त्यांना पण मारलं.
बरं, त्यानंतर?
त्यानंतर मग आम्ही इकडे आलो, त्या समाधान हॉटेलमध्ये बसलो थोडं. मग पोलीसवाले आले तिथे.
बरं, पोलीसवाल्यांना मध्यस्थी केलं समोर?
हा.
बरं.